सगळे सो mm -hmm. so, फायनल मित्रांनो थोडंसं इथला शूट कम्प्लीट झालं आहे बस बाकी थोडंसं आहे पण आहे अजून ठीक आहे नेक्स्ट स्पॉट तुम्हाला मी तिथे मंदिराजवळ मी नेऊन येण्याचा प्रयत्न करूया ठीक आहे गुड इव्हनिंग येस कारण का दुपार झालेलं आहे त्याचं मुलं हा व्हिडिओ तो शूट असणारच आहे आणि मित्रांनो फायनल मित्रांनो मी खूप दिवसातनं माझ्या जुने लाईफमध्ये मी पुन्हा एकदा आलेले सो स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एका आपल्या मेकिंग ब्लॉगमध्ये कारण का मी जस्ट शूटला आहे आणि शूटिंगला मी सुरुवातीला मी सकाळचा मी आहे माहीत का मी जरा ब्लॉग शूट नाही केला मी तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो पण आमचा नेक्स्ट जे लोकेशन आहे ते हे आहे जे जेणेकरून मी आता पुन्हा एकदा मी आलेलं आहे लोकेशनवरती नेक्स्ट लोकेशन पुन्हा एकदा का नाही पण मी तुम्हाला आपल्या जे मंदिरामध्ये आम्ही जे शूट केलं ना मी ते तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करेन आई होप हा तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल सो मी असं खूप दिवसांना असं बरं वाटते की आमच्या जुन्या लाईफमध्ये आम्ही आलेले आहेत आणि माझा आम्ही आमच्या करिअरची सुरुवात केलेली तो म्हणजे आपला अजयबाई सो माझ्यासोबत आहे यार सो मग आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला असेलच आपला भाई स्पेशली माणूस आणि आमचा सिंगर आहे यार खूप म्हणजे माहिती का तुम्ही बघत असेल आणि जे तुम्ही आपलं यूट्यूबला जाऊन नेहमी सर्च करा की आपला अजयबाईची सिंगरची गाणी जास्त असतात आणि आज खूप दिवसातनं पुन्हा एकदा भेटलेलं आहे स्वभावा आपल्या छोट्याशा या ब्लॉग ब्लॉगिंग ब्लॉगिंग चॅनलमध्ये बघून आज कसं वाटतं आणि खूप छान वाटतं खूप छान वाटतं कारण फार दिवसात भेटलो फार वर्षात सांगितलं या काय नाही भेटले एकदम चांगल्या टीव्हीच्या गाण्याच्या गाण्याचे शिक्षक आय एम सॉट थँक्यू एक छोटीशी भेट दिलीस त्याच्याबद्दल तर आपलं ब्लॉग बघायचा आपण प्रयत्न करा आणि आम्ही तुम्हाला संध्याकाळचे हा ब्लॉग मी टाकायचा मी प्रयत्न करेन हो हा मी जे छोटीशी व्हिडिओची शूट मी तुम्हाला दाखवायचे मी प्रयत्न करेन आणि आपल्या जे कलाकार आहेत ते तुम्हाला सर्व दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे सो बघायचा प्रयत्न करा आणि हा ब्लॉग कसा होतो आहे आम्हाला कमी करून नक्की कळवा तर भेटी आपल्या तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो ठीक आहे सो आपले काठी सर आहेत हा डायरेक्शन करते आणि कॅमेरामॅन तर आपण मीच आहे तर बाकीच्या शूट तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केला ठीक है? So, सर, है सर, आहे सो काठी सर लॉंग टाईम पुन्हा एकदा भेटतो आहे आपण शूटमध्ये नाही का आणि हे सर आपले आहेत काठी सरांच्या सोबतच आहेत सर नाव सांगा अशोक पाटील सर आहेत सरांचेच so, सरांचेच फील्डमधले आहेत पिचर हा ना सो खूप दिवसात ना पुन्हा एकदा आपल्या जुन्या लाईफमध्ये भेटलेले आहेत सो बघत राहा आहेत आपलं इथं चालू आहे आणि तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंटली पार्ट ऑफ माणूस जो <laughs> भालेराव सर सुपा <laughs> सर आणि भेटलेले आहेत खूप दिवसातनं आणि फायनल मित्रांनो माहिती आहे का हे जे सॉन्ग्स आहेत ना ते भालेराव सरांचंच आहे आणि त्यांच्याच आवाजातून आहे सो बघा तुम्हाला कसं वाटतंय आणि हां रिप्लाय म्हणून कमेंट करून आम्हाला क कळवा की कसं झालेलं आहे नाही का तो गाय आपली शूटची तयारी कशी होती थोडंसं सा तयारी चालू आहे आपली ठीक आहे आपले काठी म्हणजे लावलं त्यांनी ठीक आहे थोडीशी बाकी आहे बरं थोडीशी अजून बाकी आहे रे म्हणजे भरपूर जणांचं अजून तुम्हाला प्रॉपर पूर्ण झाल्यानंतर कसं वाटतं हे तुम्हाला दाखवतो हो ठीक आहे हे कलाकार ए हाय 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 सर तुम्हें कैमरा सर टेस्टिंग करू ठीक है ठीक है कंटिन्ू है सर ठीक है ठीक है।

देखो <laughs> टीम <laughs> <laughs> आजच्या या सॉन्गची हा पण नेक्स्ट सॉंग आपण लवकरच घेऊन येऊ पण हे तर कम्प्लीट घेऊ द्या तर फायनल इथून झालेले आणि हे सर्व आहेतच सर्व आपले मेंबर्स आणि हाय डान्स ठीक आहे डान्सर आपले तो इथून जरा झाला आता इथून डायरेक्ट आपल्याला तुम्हाला मंदिरात भेटू ना पूर्ण हे कॅरेक्टर्स मेन लीड कॅरेक्टर केलेले आहेत आम्ही आपली सिंगर इथं <laughs> भालेराव सर आपले सिंगर आणि अरे बरं झालं इंटरव्ह्यू दिलं तू वाव <laughs> चल ठीक आहे आता हिला कॅमेरामॅन बन बनवतो आपला ब्लॉग शूट साठी ठीक आहे आलं लक्षात तुमचं जास्त मी थोडासच आहे तू एकच लोक सगळे लोक सगळा नेचर सगळा दाखवा होता हो बरे सर हा आपल्याला एक वाजत हे चला या आता काय या तुम्ही गायिका इकडे सगळे येतील ना इथपर्यंत आहे का ना इथपर्यंत सगळे येतील ये तू पण चालेल हां मग Ready?